हे वाक्य आहे दिवंगत शिवसेना नेते अनंत यांचं. सांगितलेलं आहे उद्धवजींना की याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल. आणि त्याचं ते वक्तव्य खरं ठरलं आणि त्यांचं ते वक्तव्य खरं ठरलं आणि शिवसेनेचे दोन गट झाले. फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती भाजपाने आजमावली आणि आज भाजपा महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष आहे. पण तरीही मुंबई महापालिकेचे गणित काहीसं वेगळं आहे आणि devendra fadnavis यांनी स्पष्ट ऑन मीडिया असं सांगितलंय की काही ठिकाणी युतीत लढू, काही ठिकाणी स्वतंत्र लढू आणि मग निकाल लागल्यानंतर एकत्र येऊ. याचा अर्थ eknath shinde आणि अजितदादांना महापालिका निवडणुकी निवडणुकीत सोबत घेण्याची भाजपाची मनीषा नाही असं स्पष्ट होतंय. आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंना दुसरा पर्याय म्हणून राज ठाकरेंच्या घरी कधी खिचडी खायला तर कधी स्नेहभोजनाला जावं लागतंय. शिंदेंची उलटी गणिती सुरू झाली आहे का? भाजप आता शिंदेंना डावलतंय का? सरन्यायाधीश बदललेत तर शिवसेनेच्या केसचा निकाल आता लवकर लागेल का? आणि राज ठाकरे भावाला टाळी देणार की भावाच्या राजकीय शत्रूला म्हणजेच एकनाथ शिंदेंना? चला तर जाणून घेऊया. वीस वर्षापासून वेगळ्या वाटेवर गेलेले ठाकरे बंधू आज अखेर राजकारणाच्या रणांगणात पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून राज ठाकरे यांच्या मनसेला थेट युतीची ऑफ ओपन ऑफर खुली ऑफर देण्यात आली आहे. आणि हे कुणाच्या तोंडातून? मातोश्रीचे विश्वासू अनिल परब यांच्याकडून आम्ही हात पुढे केलाय आणि आता तो मागे घेणार नाही, हे वाक्य अनिल परब यांचं आणि आमचा हात आम्ही पुढे केलेला आहे ते आम्ही कधी आतापर्यंत घुमजाव केलेला नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा आणि आता दोन हजार पंचवीस मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा. पण यावेळी चित्र थोडं वेगळं आहे. उद्धव ठाकरेंनी यावेळी पहिल्यांदाच टाळीसाठी हात समोर केलाय आणि तेही उघडपणे, अगदी घुमजाव न करता. संजय राऊत म्हणतात की ही युती दोन नेत्यांमध्ये ठरेल, योग्य वेळ आली की सगळं स्पष्ट होईल. आणि मनसेकडून संदीप देशपांडे म्हणतात की गंभीर असाल तर ठोस प्रस्ताव पाठवा, फक्त बोलून काय होणार. पण ही युती शिंदेंना नको आहे, हे बंधू मनोमिलन शिंदेंना नको आहे. सध्या जोरदार चर्चा आहे की शिंदेंची उलटी गणिते सुरू झाली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांच्यातील अंतर्गत संघर्ष अधूनमधून चव्हाट्यावर येतो. दोन्ही बाजूचे नेते एकमेकांना जागा दाखवण्याचा प्रयत्न करतात.
आणि स्वबळाचा नारा देताना दिसतात. आणि आम्हाला जर कोण कमी समजत असेल, खासदार महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, बरोबर आलात तर तुमच्याबरोबर आणि नाही म्हटलात, आम्हाला जर कमी समजलात तर तुमच्या विना ही निवडणूक जिंकण्याची आमची ताकद आहे. भाजपाने ओनली कमळ मोहीम राबवत ठाणे आणि मुंबई सारख्या शिंदे गटाच्या बालेकिल्ल्यामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यामुळे शिंदे गटात नाराजीचं वातावरण आहे. ठाण्यात गणेश नाईक यांचे जनता दरबार हा त्यांचाच एक भाग होता. असं जिथे खूप तुमल्यात तुल्यबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही. दोन्ही पक्षाच्या अडचणी असतात, तिथे अंडरस्टँडिंग आहे. आम्ही वेगळे लढू. ज्या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार असतील तर समजुतीने वेगळं लढू. युती होणार नाही त्या ठिकाणी वेगळं लढू. एकमेका टीका एकमेकांवर टीका न करता सकारात्मक प्रचार करू. आमच्यात अंडरस्टँडिंग आहे. वेगळं जरी लढलो तरी आम्ही पोस्ट पोलनंतर एकत्र येणारच, असं devendra fadnavis यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे महापालिका निवडणुकात वेगवेगळं किंवा स्वबळावर भाजप लढण्याचा विचार करतंय हे यावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे भाजपा कुठेतरी शिंदेंना डावलतंय, शिंदेंची उलटी सुरू झाली आहे किंवा भाजप शिंदेंचा गेम करतंय अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जर मुंबईत भाजपाने शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला तर भाजपाला ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा पाठिंबा मिळेल अशी रणनीती eknath shinde आखत असल्याचं देखील बोललं जातंय. कारण एकट्याने निवडणूक लढल्यास दोघांचे नुकसान होण्याची जास्त शक्यता आहे आणि त्यातही eknath shinde यांच्या शिवसेनेचे नुकसान जास्त आहे. भाजप आणि शिंदे गटात जागा वाटपावरूनही मतभेद आहेत. शिंदे गटाने अनेक माजी नगरसेवकांना मुंबईमध्ये आपल्या पक्षात सामील करून ताकद वाढवण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे त्यांना तिकीट द्यावं लागणार आहे. तर भाजपानेही शांततेत आपलं ऑपरेशन कमळ राबवलंय. या संघर्षामुळे महायुतीत आता तणाव वाढण्याची शक्यता आहे आणि आगामी निवडणुकांमध्ये दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे शिंदेंना वारंवार जबरदस्त राजदरबारी हजेरी लावली लागत आहे लावावी लागत आहे. तर उद्धव ठाकरे देखील भावाला साद घालत आहे. आता राज ठाकरे कुणाला टाळी देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर इकडे महाराष्ट्राच्या सुपुत्राची सरन्यायाधीश म्हणून वर्णी लागली असल्यानं ते महाराष्ट्राला लवकर न्याय मिळवून देतील आणि शिवसेना केसचा निकाल लवकर लागेल अशा अपेक्षा आहेत. eknath shinde हे दुसरे नारायण राणे ठरतील हे वाक्य आहे दिवंगत शिवसेना नेते अनंत यांचं. सांगितलेलं आहे उद्धवजींना की याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल आणि त्याचं ते वक्तव्य खरं ठरलं.
आणि त्यांचं ते वक्तव्य खरं ठरलं आणि शिवसेनेचे दोन गट झाले. फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती भाजपाने आजमावली आणि आज भाजपा महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष आहे. पण तरीही मुंबई महापालिकेचे गणित काहीसं वेगळं आहे आणि devendra fadnavis यांनी स्पष्ट ऑन मीडिया असं सांगितलंय की काही ठिकाणी युतीत लढू, काही ठिकाणी स्वतंत्र लढू आणि मग निकाल लागल्यानंतर एकत्र येऊ. याचा अर्थ eknath shinde आणि अजितदादांना महापालिका निवडणुकी निवडणुकीत सोबत घेण्याची भाजपाची मनीषा नाही असं स्पष्ट होत आहे. आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंना दुसरा पर्याय म्हणून राज ठाकरेंच्या घरी कधी खिचडी खायला तर कधी स्नेहभोजनाला जावं लागतंय. शिंदेंची उलटी गणिती सुरू झाली आहे का? भाजप आता शिंदेंना डावलतंय का? सरन्यायाधीश बदललेत तर शिवसेनेच्या केसचा निकाल आता लवकर लागेल का? आणि राज ठाकरे भावाला टाळी देणार की भावाच्या राजकीय शत्रूला म्हणजेच एकनाथ शिंदेंना? चला तर जाणून घेऊया. वीस वर्षापासून वेगळ्या वाटेवर गेलेले ठाकरे बंधू आज अखेर राजकारणाच्या रणांगणात पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून राज ठाकरे यांच्या मनसेला थेट युतीची ऑफ ओपन ऑफर खुली ऑफर देण्यात आली आहे. आणि हे कुणाच्या तोंडातून मातोश्रीचे विश्वासू अनिल परब यांच्याकडून आम्ही हात पुढे केलाय आणि आता तो मागे घेणार नाही हे वाक्य अनिल परब यांचं आणि आमचा हात आम्ही पुढे केलेला आहे ते आम्ही कधी आतापर्यंत गुमजाव केलेला नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा आणि आता दोन हजार पंचवीस मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा. पण यावेळी चित्र थोडं वेगळं आहे. उद्धव ठाकरेंनी यावेळी पहिल्यांदाच टाळीसाठी हात समोर केलाय आणि तेही उघडपणे, अगदी गुमजाव न करता. संजय राऊत म्हणतात की ही युती दोन नेत्यांमध्ये ठरेल, योग्य वेळ आली की सगळं स्पष्ट होईल. आणि मनसेकडून संदीप देशपांडे म्हणतात की गंभीर असाल तर ठोस प्रस्ताव पाठवा, फक्त बोलून काय होणार. पण ही युती शिंदेंना नको आहे, हे बंधू मनोमिलन शिंदेंना नको आहे. सध्या जोरदार चर्चा आहे की शिंदेंची उलटी गणिते सुरू झाली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांच्यातील अंतर्गत संघर्ष अधूनमधून चव्हाट्यावर येतो. दोन्ही बाजूचे नेते एकमेकांना जागा दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि स्वबळाचा नारा देताना दिसतात. आणि आम्हाला जर कोण कमी समजत असेल, खासदार महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, बरोबर आलात तर तुमच्याबरोबर आणि नाही म्हटलात, आम्हाला जर कमी समजलात तर तुमच्या विना ही निवडणूक जिंकण्याची आमची ताकद आहे. भाजपाने ओनली कमळ मोहीम राबवत ठाणे आणि मुंबई सारख्या शिंदे गटाच्या बालेकिल्ल्यामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला.
आणि त्यामुळे शिंदे गटात नाराजीचं वातावरण आहे. ठाण्यात गणेश नाईक यांचे जनता दरबार हा त्यांचाच एक भाग होता. असं जिथे खूप तुमल्यात तुल्यबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही. दोन्ही पक्षाच्या अडचणी असतात, तिथे अंडरस्टँडिंग आहे. आम्ही वेगळे लढू. ज्या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार असतील तर समजुतीने वेगळं लढू. युती होणार नाही त्या ठिकाणी वेगळं लढू. एकमेका टीका एकमेकांवर टीका न करता सकारात्मक प्रचार करू. आमच्यात अंडरस्टँडिंग आहे. वेगळं जरी लढलो तरी आम्ही पोस्ट पोलनंतर एकत्र येणारच, असं devendra fadnavis यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे महापालिका निवडणुकात वेगवेगळं किंवा स्वबळावर भाजप लढण्याचा विचार करतंय हे यावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे भाजपा कुठेतरी शिंदेंना डावलतंय, शिंदेंची उलटी सुरू झाली आहे किंवा भाजप शिंदेंचा गेम करतंय अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जर मुंबईत भाजपाने शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला तर भाजपाला ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा पाठिंबा मिळेल अशी रणनीती eknath shinde आखत असल्याचं देखील बोललं जातंय. कारण एकट्याने निवडणूक लढल्यास दोघांचे नुकसान होण्याची जास्त शक्यता आहे आणि त्यातही eknath shinde यांच्या शिवसेनेचे नुकसान जास्त आहे. भाजप आणि शिंदे गटात जागा वाटपावरूनही मतभेद आहेत. शिंदे गटाने अनेक माजी नगरसेवकांना मुंबईमध्ये आपल्या पक्षात सामील करून ताकद वाढवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे त्यांना तिकीट द्यावं लागणार आहे. तर भाजपानेही शांततेत आपलं ऑपरेशन कमळ राबवलंय. या संघर्षामुळे महायुतीत आता तणाव वाढण्याची शक्यता आहे आणि आगामी निवडणुकांमध्ये दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे शिंदेंना वारंवार जबरदस्त राजदरबारी हजेरी लावली लागत आहे लावावी लागत आहे. तर उद्धव ठाकरे देखील भावाला साद घालत आहे. आता राज ठाकरे कुणाला टाळी देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर इकडे महाराष्ट्राच्या सुपुत्राची सरन्यायाधीश म्हणून वर्णी लागली असल्यानं ते महाराष्ट्राला लवकर न्याय मिळवून देतील आणि शिवसेना केसचा निकाल लवकर लागेल अशा अपेक्षा आहेत. eknath shinde हे दुसरे नारायण राणे ठरतील हे वाक्य आहे दिवंगत शिवसेना नेते अनंत यांचं. सांगितलेलं आहे उद्धवजींना की याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल आणि त्याचं ते वक्तव्य खरं ठरलं आणि त्यांचं ते वक्तव्य खरं ठरलं आणि शिवसेनेचे दोन गट झाले. फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती भाजपाने आजमावली आणि आज भाजपा महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष आहे. पण तरीही मुंबई महापालिकेचे गणित काहीसं वेगळं आहे आणि devendra fadnavis यांनी स्पष्ट ऑन मीडिया असं सांगितलंय की काही ठिकाणी युतीत लढू, काही ठिकाणी स्वतंत्र लढू आणि मग निकाल लागल्यानंतर एकत्र येऊ. याचा अर्थ eknath shinde आणि अजितदादांना महापालिका निवडणुकी निवडणुकीत सोबत घेण्याची भाजपाची मनीषा नाही असं स्पष्ट होतंय.
आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंना दुसरा पर्याय म्हणून राज ठाकरेंच्या घरी कधी खिचडी खायला तर कधी स्नेहभोजनाला जावं लागतंय. शिंदेंची उलटी गणिती सुरू झाली आहे का? भाजप आता शिंदेंना डावलतंय का? सरन्यायाधीश बदललेत तर शिवसेनेच्या केसचा निकाल आता लवकर लागेल का? आणि राज ठाकरे भावाला टाळी देणार की भावाच्या राजकीय शत्रूला म्हणजेच एकनाथ शिंदेंना? चला तर जाणून घेऊया. वीस वर्षापासून वेगळ्या वाटेवर गेलेले ठाकरे बंधू आज अखेर राजकारणाच्या रणांगणात पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून राज ठाकरे यांच्या मनसेला थेट युतीची ऑफ ओपन ऑफर खुली ऑफर देण्यात आली आहे. आणि हे कुणाच्या तोंडातून मातोश्रीचे विश्वासू अनिल परब यांच्याकडून आम्ही हात पुढे केलाय आणि आता तो मागे घेणार नाही, हे वाक्य अनिल परब यांचं आणि आमचा हात आम्ही पुढे केलेला आहे ते आम्ही कधी आतापर्यंत गुमजाव केलेला नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा आणि आता दोन हजार पंचवीस मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा. पण यावेळी चित्र थोडं वेगळं आहे. उद्धव ठाकरेंनी यावेळी पहिल्यांदाच टाळीसाठी हात समोर केलाय आणि तेही उघडपणे, अगदी गुमजाव न करता. संजय राऊत म्हणतात की ही युती दोन नेत्यांमध्ये ठरेल, योग्य वेळ आली की सगळं स्पष्ट होईल. आणि मनसेकडून संदीप देशपांडे म्हणतात की गंभीर असाल तर ठोस प्रस्ताव पाठवा, फक्त बोलून काय होणार. पण ही युती शिंदेंना नको आहे, हे बंधू मनोमिलन शिंदेंना नको आहे. सध्या जोरदार चर्चा आहे की शिंदेंची उलटी गणिते सुरू झाली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांच्यातील अंतर्गत संघर्ष अधूनमधून चव्हाट्यावर येतो. दोन्ही बाजूचे नेते एकमेकांना जागा दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि स्वबळाचा नारा देताना दिसतात. आणि आम्हाला जर कोण कमी समजत असेल, खासदार महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, बरोबर आलात तर तुमच्याबरोबर आणि नाही म्हटलात, आम्हाला जर कमी समजलात तर तुमच्या विना ही निवडणूक जिंकण्याची आमची ताकद आहे. भाजपाने ओनली कमळ मोहीम राबवत ठाणे आणि मुंबई सारख्या शिंदे गटाच्या बालेकिल्ल्यामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यामुळे शिंदे गटात नाराजीचं वातावरण आहे. ठाण्यात गणेश नाईक यांचे जनता दरबार हा त्यांचाच एक भाग होता. असं जिथे खूप तुमल्यात तुलाबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही. दोन्ही पक्षाच्या अडचणी असतात, तिथे अंडरस्टँडिंग आहे.
आम्ही वेगळे लढू, ज्या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार असतील तर समजुतीने वेगळं लढू, युती होणार नाही त्या ठिकाणी वेगळं लढू, एकमेका टीका एकमेकांवर टीका न करता सकारात्मक प्रचार करू. आमच्यात अंडरस्टँडिंग आहे, वेगळं जरी लढलो तरी आम्ही पोस्ट पोलनंतर एकत्र येणारच, असं devendra fadnavis यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे महापालिका निवडणुकात वेगवेगळं किंवा स्वबळावर भाजप लढण्याचा विचार करतंय हे यावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे भाजपा कुठेतरी शिंदेंना डावलतंय, शिंदेंची उलटी सुरू झाली आहे किंवा भाजप शिंदेंचा गेम करतंय अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जर मुंबईत भाजपाने शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला तर भाजपाला ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा पाठिंबा मिळेल अशी रणनीती eknath shinde आखत असल्याचं देखील बोललं जातंय. कारण एकट्याने निवडणूक लढल्यास दोघांचे नुकसान होण्याची जास्त शक्यता आहे आणि त्यातही eknath shinde यांच्या शिवसेनेचे नुकसान जास्त आहे. भाजप आणि शिंदे गटात जागा वाटपावरूनही मतभेद आहेत. शिंदे गटाने अनेक माजी नगरसेवकांना मुंबईमध्ये आपल्या पक्षात सामील करून ताकद वाढवण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे त्यांना तिकीट द्यावं लागणार आहे. तर भाजपानेही शांततेत आपलं ऑपरेशन कमळ राबवलंय. या संघर्षामुळे महायुतीत आता तणाव वाढण्याची शक्यता आहे आणि आगामी निवडणुकांमध्ये दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे शिंदेंना वारंवार जबरदस्त राजदरबारी हजेरी लावली लागत आहे लावावी लागत आहे. तर उद्धव ठाकरे देखील भावाला साद घालत आहे. आता राज ठाकरे कुणाला टाळी देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर इकडे महाराष्ट्राच्या सुपुत्राची सरन्यायाधीश म्हणून वर्णी लागली असल्यानं ते महाराष्ट्राला लवकर न्याय मिळवून देतील आणि शिवसेना केसचा निकाल लवकर लागेल अशा अपेक्षा आहेत. eknath shinde हे दुसरे नारायण राणे ठरतील हे वाक्य आहे दिवंगत शिवसेना नेते अनंत यांचं. सांगितलेलं आहे उद्धवजींना की याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल आणि त्याचं ते वक्तव्य खरं ठरलं आणि त्यांचं ते वक्तव्य खरं ठरलं आणि शिवसेनेचे दोन गट झाले. फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती भाजपाने आजमावली आणि आज भाजपा महाराष्ट्रात सर्वात मोठा पक्ष आहे. पण तरीही मुंबई महापालिकेचे गणित काहीसं वेगळं आहे आणि devendra fadnavis यांनी स्पष्ट ऑन मीडिया असं सांगितलंय की काही ठिकाणी युतीत लढू, काही ठिकाणी स्वतंत्र लढू आणि मग निकाल लागल्यानंतर एकत्र येऊ. याचा अर्थ eknath shinde आणि अजितदादांना महापालिका निवडणुकी निवडणुकीत सोबत घेण्याची भाजपाची मनीषा नाही असं स्पष्ट होत आहे.
आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंना दुसरा पर्याय म्हणून राज ठाकरेंच्या घरी कधी खिचडी खायला तर कधी स्नेहभोजनाला जावं लागतंय. शिंदेंची उलटी गणिती सुरू झाली आहे का? भाजप आता शिंदेंना डावलतंय का? सरन्यायाधीश बदललेत तर शिवसेनेच्या केसचा निकाल आता लवकर लागेल का? आणि राज ठाकरे भावाला टाळी देणार की भावाच्या राजकीय शत्रूला म्हणजेच एकनाथ शिंदेंना? चला तर जाणून घेऊया. वीस वर्षापासून वेगळ्या वाटेवर गेलेले ठाकरे बंधू आज अखेर राजकारणाच्या रणांगणात पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून राज ठाकरे यांच्या मनसेला थेट युतीची ऑप ओपन ऑफर खुली ऑफर देण्यात आली आहे. आणि हे कुणाच्या तोंडातून मातोश्रीचे विश्वासू अनिल परब यांच्याकडून आम्ही हात पुढे केलाय आणि आता तो मागे घेणार नाही हे वाक्य अनिल परब यांचं आणि आमचा हात आम्ही पुढे केलेला आहे ते आम्ही कधी आतापर्यंत गुमजाव केलेला नाही. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा आणि आता दोन हजार पंचवीस निवडणुका तोंडावर आणि पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची चर्चा. चित्र थोडं वेगळं आहे. ठाकरेंनी आज टाळीसाठी हात समोर केलाय आणि तेही उघडपणे, अगदी घुमजाव न करता. संजय राऊत म्हणतात की ही युती दोन नेत्यांमध्ये ठरेल, योग्य वेळ आली की सगळं स्पष्ट होईल. आणि मनसेकडून संदीप देशपांडे म्हणतात की गंभीर असाल तर ठोस प्रस्ताव पाठवा, फक्त बोलून काय होणार. पण ही युती शिंदेंना नको आहे, हे बंधू मनोमिलन शिंदेंना नको आहे. सध्या जोरदार चर्चा आहे की शिंदेंची उलटी गणिते सुरू झाली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांच्यातील अंतर्गत संघर्ष अधूनमधून चव्हाट्यावर येतो. दोन्ही बाजूचे नेते एकमेकांना जागा दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि स्वबळाचा नारा देताना दिसतात. आणि आम्हाला जर कोण कमी समजत असेल, खासदार महायुतीचा खासदार म्हणून या ठिकाणी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय, बरोबर आलात तर तुमच्या आणि नाही म्हटलात, आम्हाला जर कमी समजलात तर तुमच्या विना ही निवडणूक जिंकण्याची आमची ताकद आहे. भाजपाने ओनली कमळ मोहीम राबवत ठाणे आणि मुंबई सारख्या शिंदे गटाच्या बालेकिल्ल्यामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यामुळे शिंदे गटात नाराजीचं वातावरण आहे. ठाण्यात गणेश नाईक यांचे जनता दरबार हा त्यांचाच एक भाग होता. असं जिथे खूप तुमल्यात तुलाबळ असतं तिथे खूप जागा सोडता येत नाही. दोन्ही पक्षाच्या अडचणी असतात, तिथे अंडरस्टँडिंग आहे.
आम्ही वेगळे लढू. ज्या ठिकाणी तुल्यबळ उमेदवार असतील तर समजुतीने वेगळं लढू. युती होणार नाही त्या ठिकाणी वेगळं लढू. एकमेका टीका एकमेकांवर टीका न करता सकारात्मक प्रचार करू. आमच्यात अंडरस्टँडिंग आहे. वेगळं जरी लढलो तरी आम्ही पोस्ट पोलनंतर एकत्र येणारच, असं devendra fadnavis यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे महापालिका निवडणुकात वेगवेगळं किंवा स्वबळावर भाजप लढण्याचा विचार करतंय हे यावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे भाजपा कुठेतरी शिंदेंना डावलतंय, शिंदेंची उलटी सुरू झाली आहे किंवा भाजप शिंदेंचा गेम करतंय अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा आहे. जर मुंबईत भाजपाने शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला तर भाजपाला ठाणे आणि कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेनेचा पाठिंबा मिळेल, अशी रणनीती eknath shinde आखत असल्याचं देखील बोललं जातंय. कारण एकट्याने निवडणूक लढल्यास दोघांचे नुकसान होण्याची जास्त शक्यता आहे आणि त्यातही eknath shinde यांच्या शिवसेनेचे नुकसान जास्त आहे. भाजप आणि शिंदे गटात जागा वाटपावरूनही मतभेद आहेत. शिंदे गटाने अनेक माजी नगरसेवकांना मुंबईमध्ये आपल्या पक्षात सामील करून ताकद वाढवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे त्यांना तिकीट द्यावं लागणार आहे. तर भाजपानेही शांततेत आपलं ऑपरेशन कमळ राबवलंय. या संघर्षामुळे महायुतीत आता तणाव वाढण्याची शक्यता आहे आणि आगामी निवडणुकांमध्ये दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे.